नमस्कार, आपण पाहताय Sangli News. श्रेष्ठ मनोदय युवा सन्मान पुरस्कार रुग्णसेवक रामहरी राऊत यांना जाहीर. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कार्याध्यक्ष रामहरी राऊत यांना 2025चा श्रेष्ठ मनोदय युवा पुरस्कार जाहीर झाला आहे. मुंबईतील मीरा रोड दहिसर चेकनाक्याजवळ असणाऱ्या भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहात हा पुरस्कार वितरण सोहळा उद्या सायंकाळी 6 वाजता होणार आहे. मराठवाड्यातील बीडचे सुपुत्र आणि पेशाने शिक्षक म्हणून असणाऱ्या रामहरी राऊत यांनी संपूर्ण महाराष्ट्रात सर्वसामान्यांचे आरोग्यदूत म्हणून ओळख मिळवली आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र पिंजून काढला आहे. तसेच सर्वसामान्य रुग्णांना सेवा देण्यासाठी राज्यभरात हजारोंच्या संख्येने स्थानिक रुग्णसेवक तयार केले आहेत. रुग्णसेवक हे पद नुसते मिरवण्यासाठी नसून अत्यंत जबाबदारीचे पद असल्याचे त्यांनी स्वतःच्या कामातून सिद्ध केले आहे आणि या कामाचा आदर्श राज्यातील सर्व रुग्णसेवकांना घालून दिला आहे. त्यामुळे आज 36 जिल्ह्यात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे स्वतंत्र कार्यालय तयार झाले आहे. त्यात हजारो निस्वार्थी आरोग्य सेवकांची नियुक्ती केली आहे. त्यातून 24 तास गोरगरीब व गरजू रुग्णांची मोठ्या प्रमाणात सेवा केली जात आहे. महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागात या कक्षाचे कार्यालय सुरू झाले आहे. त्याचप्रमाणे समाजासाठी वाहून घेतलेल्या आरोग्यदूत रामहरी राऊत यांनी सांगली, महाड, चिपळूण इत्यादी ठिकाणी आलेल्या महापुरात देखील आपली सेवा दिली. विविध संस्थांच्या माध्यमातून 2 लाख चष्म्याचे वाटप करण्यात आले. मोतीबिंदू मुक्त राज्य करण्यासाठी अनेक वयोवृद्ध लोकांचे मोफत ऑपरेशन करून दिले. अनाथ गरजू रुग्णांना अन्नदान आणि गोरगरीब गरजू रुग्णाला लागेल ती मदत मिळवून देण्यासाठी रामहरी राऊत 24 तास काम करीत असतात. रुग्णसेवा हीच ईश्वर आणि सर्वोच्च सेवा असे म्हणणाऱ्या रामहरी राऊत या रुग्णसेवकाला यंदाचा 2025चा श्रेष्ठ मनोदय युवा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.